Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण आणि कारवाडी रस्त्यासाठी जिल्हा परिषदेच्या मार्फत सत्तर लाख रुपये निधीमधनं कामं मंजूर करण्यात आली आहेत, परंतु सदरचा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलाय. अजूनही तो रस्ता अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. तरी पण पंचायत समितीच्या मार्फत सदरच्या रस्त्याला पूर्णत्वाचा दाखला देण्यात आलाय. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर बोंबाबोंब आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला. त्याचबरोबर माहेगाव देशमुख येथील गावठाण आरोग्य केंद्रालगत दोन एकराचे अतिक्रमण झालं आहे असे तहसील कार्यालयाच्या मार्फत दोन हजार तेवीस साली निष्पन्न करण्यात आलं. मात्र आज तागायत सदरचे अतिक्रमण काढण्यासाठी अधिकारी टाळाटाळ करतायत असं निदर्शनास आलंय. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी आम्ही सामाजिक कार्य कार्यकर्ते आज पंचायत समिती कार्यालय कोपरगाव येथे बी डी ओ साहेब यांच्या दालना च्या समोर आज आम्ही बोंबा मारो आंदोलन बसलेलो आहे. गेल्या एक वर्षापासून माहेगाव देशमुख येथील अतिक्रमण काढण्याचे आदेश माननीय जिल्हा अधिकारी साहेब आणि माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय बी डी ओ साहेब यांनी माहेगाव देशमुख येथील ग्रामसेवक शेळके यांना केलेले आहे. ते केलेले असताना देखील माहेगाव देशमुख ग्रामसेवक शेळके हे वारंवार कर्तव्यात कसर करीत आहे आणि ते अतिक्रमण काढीत नाही, कारण की ते राजकीय लोक असल्यामुळे त्यांना ते पाठीशी घालीत आहे. आप अतिक्रमणधारक हे ध धडधांडगे लोक आहे आणि त्यांना पाठीशी घालीत आहे आणि अतिक्रमण हे अद्यापही निघलेलं नाही. जर कलेक्टर साहेबांच्या आदेशाला जर केराची टोपली जर हे लोक जर अधिकारी दाखवित असेल तर आपण सर्वसामान्य माणसांनी करायचं काय, हा प्रश्न तालुक्यातले सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. त्यामुळे माननीय बी डी ओ साहेबांनी तात्काळ यांना निलंबित करावा, यांच्यावर कारवाई करावा, जेणेकरून अधिकारी हे जोमाना काम करतील आणि अधिकाऱ्याला वचक कुठेतरी निर्माण होईल. माहेगाव देशमुखमध्ये तुम्ही परिस्थिती बघा, स्थानिक आमदार आहे, स्थानिक आमदाराच्या गावामध्ये जर ही परिस्थिती जर झाली तर बाकीच्या तालुक्यामधल्या गावाचं काय? तर हा कुठेतरी प्रश्न हा माननीय स्थानिक आमदारांनी देखील या याच्यामध्ये लक्ष घालावा आणि हे अतिक्रमण आपल्या गावामधलं काढावं आणि लोकांना मोकळा श्वास घेण्यात द्यावा. कारण की दोन एकरावं अतिक्रमण गावठाणमध्ये झालेलं आहे आणि त्या अतिक्रमणामध्ये सगळे पाच ते दहा एकरावाले लोक बसलेले आहेत. त्यामुळे स्थानिक आमदारांनी लक्ष घालावं आणि बी डी ओ साहेबांनी लक्ष घालावं, अन्यथा आमचं पुढचं आंदोलन माहेगाव देशमुख ग्रामपंचायत यांच्या कार्यालयासमोर सरण रचून येत्या सात तारखेला करण्यात येईल. आम्ही सामाजिक कार्यकर्त्या कार्यकर्ते असेल यांनी सगळ्यांनी जोमाना आहे आवाज उठवला आहे. हा आवाज तसं पाहायला गेलं तर हे लोकप्रतिनिधींनी उठवला पाहिजे, पण सर्वसामान्यांना आज ही वेळ आलेली आहे तेव्हा तर अवघड झालेलं आहे तालुक्याचं. त्यामुळे आज आम्ही हतबल होऊन इकडं बोंबा मारून आंदोलनाला बसलेलो आहे आणि आमच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून आमच्या आकाश भाऊ काळे प्रहार जनशक्ती पक्षाचे युवा तालुका अध्यक्ष यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आमचे प्रकाश शिंदे असतील आणि तुम्ही बा बघितलं तर हे दोन गावचाच देखील प्रश्न इथं क कारवाडी असन आणि कोकमठाण असन तालुक्यामधले ह्या दोन गावामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचे कागद एका वर्षापूर्वीच पूर्ण त्याचे दाखले हे माननीय बांधकाम विभागा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहे आणि यांनी बारा तारखेला आवाज उचलल्यानंतर कागद दिल्यानंतर मग यांची धावपळ झाली अधिकाऱ्यांची बी आणि कॉन्ट्रॅक्टदारांची बी आणि जे जे करून आणि अधिकारी असतील यांचं काही नाही, पण आम्हाला कॉन्ट्रॅक्टदारांनी स्वतः फोन केले आमच्या कार्यकर्त्यांना आणि हातपाय तोडायची भाषा केली. ही रेकॉर्डिंग आमच्याकडं आहे आणि आम्ही मीडिया देख मीडियाला देखील हे ती रेकॉर्डिंग देत आहे. म्हणजे कुठंतरी तालुक्यामध्ये हुकुमशाही ही चाललेली आहे आणि लोकशाही ही संपलेली आहे असं देखील म्हणायला काही हरकत नाही. आणि तालुक्यामध्ये जर अशा सामाजिक कार्यकर्ते व जर असे हातपाय तोडायची वेळ येत असेल कॉन्ट्रॅक्टदाराकडून तर सर्वसामान्यांनी करायचं काय? तर त्यामुळे लोकप्रतिनिधींनी कुठंतरी याच्यात आवाज उचलावा, कोपरगावच्या लोकांना न्याय द्यावा आणि आम्हाला देखील सामाजिक कार्यकर्त्यांना न्याय द्यावा आणि जेणेकरून लोक उपोषणाला बसणार नाही याची नोंद घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण नाव.
करता मच्छिंद्रभाऊ वाळून कोकमठाण येथील असून माझ्या गावातील म्हणजे कोकमठाण येथील प्रजमा अडुसष्ट हा रस्ता पूर्ण झालेला आहे दोन हजार बावीस साली. पण आज रोजी त्या रस्त्याला दोन निधी वापरण्यात आले. दोन्ही निधीमध्ये एक आमदार निधी आणि एक जिल्हा परिषदचा निधी होता. याच्या जिल्हा परिषदचा निधी वापरण्यात आला आणि आमदार निधीचा तो कुठे गेला काय गेला हे अद्याप आम्हाला कळलं नाही. आम्ही त्याच्यासाठी पूर्तता केली कागदपत्राची, पण त्यांनी त्या कागदपत्राची आम्हाला अद्यापही पूर्तता केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी होती का ज्या रस्त्याचं तुम्ही काम केलं त्याचे तीन फोटो हे तुम्हाला कंपल्सरी त्या प्लॅनिंग एस्टिमेटला चिटकावे लागतात काम पूर्ण झाल्यानंतर. त्यांनी दुसऱ्या रस्त्याचे फोटो चिटकून तो निधी हस्तगत केलाय. मग असं जर असेल तर तुम्ही चुकीचे काम करतात तरी कशाला? आणि दुसरी गोष्ट अशी आहे का प्रत्येक रस्त्याला दोन वर्षाचा दोष निवारण कालावधी असतो. त्या दोष निवारणच्या कालावधीच्या पाट्या ह्या लावल्या जात नाही. दोष निवारणचे जे मेंटेनन्स असतो किंवा रस्ता फुटला याचे मेंटेनन्स असतो ठेकेदार देतो. ठेकेदाराला आपण पाठी आकलन कशाला करतो? आपण जर सरकारी सर्वंट आहे, सरकारी आपण अधिकारी आहे, आपण सरकारी अधिकारी असताना कंत्राटदार आणि या ठेकेदाराला आपण पाठीशी घालतो तरी कशाला? म्हणून माझी एक अशी विनंती आहे का आपण प्लॅन एस्टिमेटमध्ये साईट पट्टे असतील, साईट गटारी असतील, यांचे आपण निधी हे करायला असते म्हणजे पैसे घेतलेले असतात. तर आपण या साईट पट्ट्याचे, साईट गटरीचे हे पैसे हस्तगत करत असताना आपण त्या करत नाहीत, हे आपण केले पाहिजे. याच्यासाठी या अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी आपण जे संबंधित अधिकारी असतील, कारवाडीचे असतील किंवा कोकमठाणचे असतील, हे दोन्ही अधिकारी तत्काळ निलंबित करण्यात यावा. दुसरी गोष्ट, जे ठेकेदार असतील त्यांनी कामात कसूर केली, या दोन्ही ठेकेदारावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. याच्या पुढली पर्याय असं आमचं आहे, जर यांनी कारवाई कोणतीच केली नाही तर आम्ही जिल्हा परिषद अहमदनगर येथे पुढील नियोजन म्हणजे आमचे असे एक मुख्य कार्यकारी अधिकारी अहमदनगर यांच्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. एक तर तुमची कारवाई करा, नाही तर आम्ही तरी आमरण उपोषणाला बसणार. मायगावची तशीच परिस्थिती आहे. मायगावमध्ये मागील दोन ते तीन वर्षापासून यांनी कागद कागदपत्राची पूर्तता केली, पण कोणत्याही प्रकारची ग्रामसेवक त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत नाही. अतिक्रमण निघाले पाहिजे हीच आमची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का रस्त्याचे अतिक्रमण हे सरकारी जागेत तुम्ही केलेले अतिक्रमण हे काढलेच पाहिजे. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक नागरिक आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आमच्या कारोडे गावामध्ये ग्रामा पंचवीस ते ग्रामा पंधरा कारोडे दिवाळीचा रस- रस्ता दोन हजार एकवीस साली पूर्ण झाला आणि तो रस्ता अपूर्ण असताना पूर्णत्वाचा दाखला देणाऱ्या जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण रस्ताच पूर्ण झालेला नाही. आणि ज्यावेळेस बारा तारखेला मी तक्रार केली बारा दोन दोन हजार चोवीसला आणि राहिलेलं काम चौदा तारखेला त्या ठेकेदारांनी पूर्ण केलेलं आहे, पण तरी आम्ही असं मानतो का एक वर्षापूर्वी तो पूर्णत्वाचा दाखला घेऊन बसलेले आहे. म्हणून जो ठेकेदार आणि ज्या कोणत्या अधिकाऱ्यांनी तो का पूर्णत्वाचा दाखला दिला त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.